सुरुवातीलाच बातमी आहे नागपुरातून. नागपुरामध्ये दारूगोळा बनवणाऱ्या कंपनीमध्ये स्फोट झालाय. या स्फोटानंतर या कंपनीत आग सुद्धा लागली. यामध्ये दोन कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे, तर अनेक कामगार हे जखमी झाल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. Katol तालुक्यातील Kotwalbaddi येथील ही घटना आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्या सोबत जोडलेत. हितेश, या कंपनीमध्ये आग लागलेली आहे, आत्ताचे अपडेट माहिती काय?
नक्की जगदीश, बघितलं गेलं तर नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुका जे आहे तिथे जी आहे ही कंपनी होती, बारूदची जी फॅक्टरी आहे तिथे विस्फोट झालेला आहे आणि हा विस्फोट त्याचा हादरा इतका मोठा होता की 20 किलोमीटर पर्यंत जे आहे याचा जो परिणाम आहे तो पाहायला मिळालेला आहे अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. तिथे असलेली SBL energy private limited जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये हा ब्लास्ट झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे आणि त्या ठिकाणी सध्या जे आहे नागपूरचे पोलीस अधीक्षक जे आहेत ते हर्षल पोद्दार जे आहे हे देखील तिथे पोहोचलेले आहेत आणि तिथे जे आहे त्या कामगारांमध्ये दोन कामगारांचा जो आहे जागीच मृत्यू झाल्याची जी प्राथमिक माहिती मिळत आहे आणि अनेक कामगार जे आहेत ते जखमी, गंभीररित्या जे आहेत जखमी झाल्याची जी आहे ती प्राथमिक.
जे मात्र हितेश, जे अधिक कामगार जखमी झालेले आहेत, जखमींची संख्या समोर आलेली आहे का, त्यांची परिस्थिती कशी आहे?
नक्कीच अजूनपर्यंत ती माहिती आपल्यापर्यंत आलेली नाहीये. मात्र जखमी झालेले जे आहेत ते अत्यंत गंभीर जखमी झाल्याची जी माहिती मिळत आहे आणि त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर एक अंदाजा जर पकडला गेला तर 20 ते 25 कामगार जे आहे त्या ठिकाणी काम करत होते अशी जी आहे माहिती जी आहे स्थानिकांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे.
बरं,
आणि त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर दोन महत्वाची अपडेट ही आहे की दोन कामगार जे आहेत ते जागीच मृत्युमुखी पडलेले आहेत आणि बाकीचे जे आहेत किती अजून आकडा वाढू शकतो का याकडे देखील बघणं तितकंच महत्वाचं आहे जगदीश.
ठीक आहे हितेश, तुम्ही या घटनेवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.